नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी फार्मसीचे कॅपराऊंड कॉलेज टाकण्याचे सविस्तर वेळापत्रक वेबसाईटवरती जाहीर झालेले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ते पूर्ण वेळापत्रक कशा प्रकारे आहे. आता बघूया की कॉलेजचं कॅपराऊंड टाकण्याचे जे सविस्तर वेळापत्रक आहे ते कशा प्रकारे असेल. तर बघा, वेबसाईटवरती दिलेलं आहे, display of final merit list 14 सप्टेंबरला डिक्लेअर झालेली आहे. त्याच्यानंतर provisional category wise seat matrix, म्हणजे कोणत्या कॅटेगरी वाईज कोणत्या कॅटेगरीला कोणत्या कॉलेजला किती जागा खाली आहेत कॅटेगरी वाईज, हे आपल्याला 24 सप्टेंबरला डिक्लेअर करणार आहे वेबसाईटवरती. त्याचा टाईमटेबल आलेला आहे. तर बघा, इथं टाईम दिलेला, वेळ दिलेली आहे 24/9. त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये पूर्ण टाईमटेबल बघूया, इम्पॉर्टंट डेट्स. त्याच्यामध्ये हे बघा, इथं दिलेलं आहे Online registration and document verification 7 September, आपलं 7 जुलै ते 3 सप्टेंबरपर्यंत. नंतर तुम्हाला provisional category wise seat matrix 24 सप्टेंबरला डिक्लेअर होणार आहे. ठीक आहे. या तारखेला आपण वेबसाईटवरती जाऊन बघू शकतो की आपल्याला कोणत्या कॅटेगरीला कोणत्या कॉलेजला किती जागा खाली आहेत. त्याच्यानंतर आपल्याला सेकंड ऑप्शन दिलेला आहे, याच्यामध्ये online submission and confirmation of option form CAP round first. पहिल्या कॅप राऊंडसाठी तुम्हाला 25 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर, 25, 26, 27 म्हणजे या 3 दिवसामध्ये तुम्हाला कॉलेज ॲड करायचे आहे तुमच्या लॉग इनमधून जे तुम्हाला कॉलेज निवडायचे आहे ते. त्यानंतर त्याचं provisional allotment CAP round first म्हणजे किती तारखेला? 29 तारखेला तुम्हाला अलॉटमेंट डिक्लेअर होईल की तुमचा नंबर कोणत्या कॉलेजला लागला. ठीक आहे. तर तुमचा नंबर कोणत्या कॉलेजला लागला, पुढील प्रोसेस काय करायची आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी मी सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. त्याच्यामध्ये मी शेवटी मेन्शन केलेलं आहे की कोणती प्रोसेस करायची आहे, तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर कोणती करायची, नाही घ्यायची असेल तर कोणती करायची, किंवा तुम्हाला हे ॲडमिशन हाताशी ठेवून आणखी नेक्स्ट राऊंड खेळायचं असेल तर कोणती ॲडमिशन प्रोसेस करायची, हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला accepting to the offered seat by candidate log in CAP round first हे तुम्हाला 30 सप्टेंबरपासून 3 ऑक्टोबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला सीट अक्सेप्ट करायची आहे तुमच्या लॉग इनमधून. म्हणजे तुम्हाला इथं प्रेफरन्स द्यायचा आहे की तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायची आहे की नेक्स्ट राऊंडसाठी आणखी अप्लाय करायचं आहे, तर ते तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे सीट अक्सेप्ट करून. ठीक आहे. तुम्हाला त्यांचा स्टेटस कळवावा लागेल की तुम्हाला बेटरमेंट करायचं आहे की फ्रीज करायचं आहे.
ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला अलॉटेड इन्स्टिट्यूटला रिपोर्टिंग करायची आहे 30 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर या दिवसामध्ये, या ठराविक पिरियडमध्ये तुम्हाला कॉलेजला जायचं आहे जर तुमचा नंबर लागलेला असेल तर, आणि तुम्हाला ते प्रोसेस करायची आहे जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर. आणि जर बेटरमेंट जर करायचं म्हटलं, म्हणजे तुम्हाला जर ॲडमिशन रिझर्व ठेवून जर नेक्स्ट राऊंडसाठी आणखी अप्लाय करायचं म्हटलं तर फक्त लॉग इनमधून बेटरमेंट ऑप्शन निवडावं लागेल आणि नेक्स्ट राऊंडला आणखी ज्यावेळेस नेक्स्ट राऊंड सुरू होईल, हे बघा बघा खाली दिलेलं आहे की ऑनलाईन सबमिशन्स सेकंड राऊंडसाठी 5 ऑक्टोंबर ते 7 ऑक्टोंबर या 3 दिवसामध्ये तुम्हाला सेकंड राऊंडसाठी अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. इथं दिलेलं आहे, पूर्ण नोटीस वाचून घ्यायची आहे. 30 सप्टेंबरपासून 3 ऑक्टोंबरपर्यंत आपल्याला कोणत्या कोणत्या प्रोसेस करायच्या आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पण सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता आपण बघूया की display of provisional vacant seat for CAP round second, म्हणजे दुसऱ्या राऊंडसाठी जे व्हॅकंट सीट राहतील category wise, college wise vacant seat हे 4 ऑक्टोबरला डिक्लेअर होईल वेबसाईटवरती. तर 4 ऑक्टोबरला आपण वेबसाईटवरती येऊन पाहायचं आहे की कोणत्या कॉलेजला कोणत्या व्हॅकंट सीट राहिल्या, रिकाम्या जागा किती राहिल्या. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्ही सीट मॅट्रिक्स, व्हॅकंट सीट हे ऑप्शन बघू शकता. इथे दिलेलं आहे सेकंड राऊंडसाठी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे 5 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर. सेकंड राऊंडचं अलॉटमेंट डिक्लेअर होईल 10 ऑक्टोबरला. नंतर 11 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर तुम्हाला ॲडमिशनचा पिरियड आहे. ठीक आहे. जर तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायची असेल किंवा बेटरमेंट करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या लॉग इनमधून 11 तारखेपासून 13 तारखेपर्यंत 3 वाजेपर्यंत तुम्हाला लॉग इनमधून अक्सेप्ट करायचं आहे. आणि जर ॲडमिशन घ्यायची असेल तर 11 तारखेपासून 13 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला जे कॉलेजला ॲडमिशन घ्यायची आहे त्या कॉलेजला जाऊन पुढची प्रोसेस करायची. आता पुढची प्रोसेस नेमकी काय करायची आहे ते आपण आता बघून घेऊया. सर्व बघा, आपल्याला 3 ऑप्शन राहतील आपल्या लॉग इनमध्ये. एक नंबर ऑटो फ्रीज, तर ज्या विद्यार्थ्यांना कॅपराऊंड फर्स्टचे 1 नंबरचे जे कॉलेज मिळालेले आहे, समजा तुम्ही कॅपराऊंड फर्स्ट भरताना लिस्ट टाकली, त्यातलं 1 नंबरचं कॉलेज जर मिळालं तुम्हाला तर ते ॲटो फ्रीज होऊन जाते. तर या विद्यार्थ्याला आता याच राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालेलं आहे त्याच कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यावी लागेल, तुम्ही नेक्स्ट राऊंड खेळू शकत नाही. ठीक आहे. तर तुम्हाला असे हे रूल्स आहेत कॅपराऊंड फर्स्टसाठी. ऑटो फ्रीज म्हणजे तुम्हाला जे कॉलेज मिळालेलं आहे त्याच कॉलेजला आता याच राऊंडमध्ये ॲडमिशन घ्यावी लागेल. ठीक आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर चुकीचे ऑप्शन निवडू नका, मला मेसेज करा, कमेंट करा, मी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करेल.
काही अडचण असेल तर कमेंट करू शकता, शॉपला येऊन भेट पण देऊ शकता. ठीक आहे, आता आपण दुसरं ऑप्शन बघू, फ्रीज. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला एखाद्या विद्यार्थ्याला समजा 2 नंबरचं किंवा 3 नंबरचं कॉलेज मिळालं, जर त्याला ते ॲडमिशन घ्यायची असेल, ठीक आहे, पुढचा राऊंड आणखी अप्लाय करायचा नसेल तर त्या ऑप्शन तो विद्यार्थी फ्रीज हे ऑप्शन तिथं निवडू शकतो. ठीक आहे, जर 1 नंबरचं ऑप्शन भेटलं असेल तर ॲटो फ्रीज होऊन जाईल, पण जर 2 नंबरपासून कोणतंही ॲडमिशन कोणतंही ऑप्शन जर भेटलं असेल आणि ते घ्यायचं जर असेल कॉलेज तर तुम्हाला फ्रीज हे ऑप्शन घ्यावं लागेल. याच्यामध्ये दिलेलं आहे की विद्यार्थ्याला आता याच राऊंडमध्ये स्वतः फ्रीज केलेल्या कॉलेजला वेळापत्रकानुसार ठरलेल्या तारखेत जाऊन ॲडमिशन घ्यावी लागेल. ठीक आहे, सदर विद्यार्थी पुढील राऊंडमध्ये कॉलेज टाकू शकत नाही. एक वेळ जर तुम्ही फ्रीज केलं तर ते तुम्हाला तिथंच ॲडमिशन घ्यावी लागेल. ठीक आहे, त्याच्यामुळे आता आपण तिसरं ऑप्शन बघूया, बेटरमेंट म्हणजे नॉन फ्रीज. ज्या विद्यार्थ्याला पहिल्या कॅप राऊंडमध्ये 1 नंबरचे ऑप्शन सोडून 2 नंबरपासून कोणतंही जर ऑप्शन मिळालं तर तो विद्यार्थी ते ॲडमिशन रिझर्व ठेवून, म्हणजे ते जे मिळालेलं सीट आहे हे त्याच्या नावाने रिझर्व ठेवून, म्हणजे तात्पुरतं रिझर्व ठेवून नेक्स्ट राऊंडसाठी आणखी अप्लाय करू शकतो. जर त्याला नेक्स्ट राऊंडमध्ये कोणतं जर कॉलेज मिळालं तर हे जे सीट मिळालेलं आहे, जे त्यांना रिझर्व केलेलं आहे, हे ॲटो कॅन्सल होऊन जाते आणि जे कॉलेज मिळेल त्याला ते ॲडमिशन घ्यावी लागेल किंवा ते कॉलेज तो हाताशी ठेवून आणखी पुढील राऊंड म्हणजे नेक्स्ट राऊंड तिसऱ्या राऊंडसाठी तो बेटरमेंट करू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे बेटरमेंट राहते. बेटरमेंटमध्ये तुम्ही जे कॉलेज बेटरमेंट करसाल त्याच्यापेक्षा बेटरच कॉलेज म्हणजे चांगलेच कॉलेज तुम्हाला नेक्स्ट राऊंडसाठी टाकायचे आहे. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला काहीही अडचण असेल ॲडमिशन प्रोसेस संदर्भात किंवा तुम्हाला सीट ॲक्सेप्ट करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.